नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, मी ना इथं आरीवर्कसाठी ज्या निडल्स लागतात ना ते मागवले होते आणि त्याचं पार्सल आलं होतं. तर त्यामध्ये होत्या ना ज्या चार निडल्स होत्या ना त्या वुडनच्या होत्या, त्यामुळे त्याला काही रॅप करण्याची जरूरत नव्हती. परंतु ज्या स्टीलच्या बाकीच्या ज्या स्टीलच्या निडल्स होत्या ना त्यांना रॅप करावंच लागत होतं, कारण त्या हातात जास्त वेळ पकडून सटकत असतात हातातून. त्यासाठी मी त्या रॅप करून घेत होते. तर त्यासाठी मी इथं काय केले, ग्लू घेतलेला आहे, फॅब्रिक ग्लू आणि लोकर घेतलेली आहे. तुम्ही धाग्याने करायचं असेल तरीही करू शकता, धाग्याने काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला ज्याने आवडेल त्याने किंवा तुमच्या चॉईसनुसार. आणि मी ते बघा ती पूर्ण रॅप करून घेतलेली आहे निडल्स अशा पद्धतीनं. त्यानंतर ना आरीवर्कसाठी ज्या निडल्स लागतात ना त्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवेल की कोणती निडल्स कोणत्या आरीवर्कच्या कामासाठी यूज केली जाते, त्याचा डिटेल व्हिडिओ नक्की येईल. आता सध्या तर एवढंच. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, तसेच नक्कीच सबस्क्राईबही करा. धन्यवाद.